नमस्कार, Abhilasha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. एकदा का थंडी सुरू झाली की सांधेदुखी, कंबरदुखी, सर्दी, खोकला, कफ यांसारखे आजार हमखास डोकेवर काढतात. तर आज आपण शरीराला ऊब देणारे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे डिंकाचे लाडू साध्या सोप्या पद्धतीने कसे करायचे ते बघणार आहेत. तो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, लाडूसाठी आपण आधी काय काय साहित्य किती प्रमाणात घेतलेले आहेत ते पाहूयात. तर इथे आपण 1 किलो खारीक पावडर घेतलेली आहे, अर्धा किलो किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, 600 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, 300 ग्रॅम डिंक, प्रत्येकी 1 वाटी काजू बदाम मनुके घेतलेले आहेत, 700 ग्रॅम तूप घेतलेलं आहे, सुंठ पावडर, वेलची पावडर, 2 चमचे खसखस आणि एक जायफळ घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपल्याला कोरडे साहित्य भाजून घ्यायचे आहे. तर आपण आधी खोबरे भाजून घेऊयात. अगदी मंद आचेवर छान बदामी रंग येईपर्यंत आपल्याला खोबरे भाजून घ्यायचे आहे. खोबरे व्यवस्थित भाजले की त्यामुळे काय होतात, लाडू जास्त दिवस टिकतात. खोबरे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. लाडू करण्यासाठी ना आपल्याला खारीक पावडर, डिंक, गूळ, साजूक तूप आणि सुकं खोबरं ह्या 5 गोष्टी तर प्रामुख्याने लागतातच. तर पहा, इथं आपलं खोबरं छान असं खरपूस भाजून झालेलं आहे, ते आपण एका ताटात काढून ठेवूयात. आणि आता ह्याच कढईमध्ये आपण खसखस भाजून घेणार आहे. कढई गरम असल्यामुळे खसखस आपली अगदी 10 ते 15 सेकंदात भाजून होते. ही खसखस आता आपण खोबऱ्यावरच काढून घ्यायची आहे. आता आपण कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप घालून घेऊया आणि ह्यामध्ये आता आपल्याला भाजायची आहे खारीक पावडर. खारीक पावडर अतिशय नाजूक असते. कढईत टाकल्या टाकल्या लगेच तिला हलवायची, नाहीतर मग ती करपते किंवा कढईला चिटकून बसते. त्यामुळे सतत आपल्याला खारीक पावडर हलवत राहायची आहे, जेणेकरून ती करपणार नाही. आणि 5 ते 7 मिनटं आपल्याला खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. त्यामुळे लाडू आहेत ना अतिशय खमंग चवीचे आपले तयार होतात. तर बघा, इथं खारीक पावडर भाजण्यासाठी ना इथे मला 5 ते 6 मिनिट लागलेले आहेत, अगदी मंद आचेवर. तर इथं आपली छान अशी खरपूस खारीक पावडर भाजून झालेली आहे. आता हे आपण एका परातीत काढून घेऊया, म्हणजे सगळे साहित्य आपल्याला ह्यामध्येच मिक्स करता येईल. तर आता आपण कढईमध्ये पुन्हा 2 ते 3 चमचे तूप घालून घेऊया आणि आपण बाकीचे राहिलेले साहित्य आहेत ना ते तळून घ्यायचे आहेत. तर पहिले आपण बदाम घालून घेऊयात. बदाम छान आपल्याला चटचट वाजेपर्यंत असे फुटतात बघा, ते तुपामध्ये गेले ना की फुटतात. छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. तर इथं बदाम तळून झालेले आहेत आपले, ते आपण एका ताटात काढून घेऊयात.
सेम पद्धतीने आपल्याला काजूसुद्धा तळून घ्यायचे आहेत, पण काजू तळण्यासाठी आहे ना बदामाच्या तुलनेमध्ये खूप कमी वेळ लागतो. काजू पण छान बदामी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघा काजू पण आपले तळून झालेले आहेत, ते सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊयात. आणि आपण आता मनुके तळून घेऊया. मनुके तर तुपात सोडल्या सोडल्या आहेत ना 5-10 सेकंदात आहे ना अगदी टम्म असं फुगतात. मनुके सुद्धा तळून झालेले आहेत आपले, ते आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता कढईमध्ये आपण थोडेसे तूप वाढवून ते अजून जरा गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. तर डिंक एका वेळेस सगळं काही तळल्या जाणार नाही, आपल्याला 2-3 बॅचेसमध्ये तो तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ना मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून आपला डिंक आहे ना आतपर्यंत तळल्या जाईल. डिंक व्यवस्थित तळला गेला नाही ना की मग लाडू खाताना आहे ना कचकच लागतो दाताखाली. तर इथे बघा छान असा आपला डिंक तळून झालेला आहे. डिंक तळण्यासाठी आहे ना मला इथे 8 ते 10 मिनिट लागलेले आहे मध्यम आचेवर. तर ह्या राहिलेल्या तुपाचं काय करायचं मी सांगते. तर पहा इथं आता आपलं खारीक पावडर भाजून झाली, खोबरे भाजून झालेले, ड्रायफ्रूट आणि डिंक तळून झालेलं आहे. तर आपण सुरुवातीला आहे ना खोबरे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊया. पण लक्षात ठेवायचं की आपल्याला खोबरं खूप बारीक करायचं नाही आहे, अगदी पल्स मोडवर फक्त 2 ते 3 सेकंद आपल्याला आहे ना हे खोबरं फिरवून घ्यायचं आहे. हाताने कुस्करले तरी चालणार आहे, पण इथे मी मिक्सरला बारीक केलेले आहे. तर आपण आहे ना डिंक बारीक करून घेऊया. डिंक बारीक करताना मात्र आपल्याला ह्याची छान बारीक पावडर करायची आहे, जेणेकरून काय होतं आपल्या मिश्रणाला छान बाइंडिंग येतं आणि लाडूला छान चिकटपणा येतो, लाडू बांधण्यासाठी सोपे जातात. त्यामुळे इथं आपल्याला आहे ना डिंकाची छान बारीक पावडर करून घ्यायची आहे. आणि ड्रायफ्रूट मात्र आपल्याला असे ओबडधोबड बारीक करायचे आहेत, जेणेकरून ते लाडू खाताना आहे ना दाताखाली आले ना की छान अशी त्याची टेस्ट येते. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहे वेलची पूड, सुंठ पावडर आणि अर्ध जायफळ. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं व्यवस्थित सगळीकडून छान मिसळल्या गेलं पाहिजे. तर पहा इथं आपलं लाडू करण्यासाठीचं सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. आता फक्त आपल्याला यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. तर गूळ कसा मिक्स करायचा चला पाहूयात. तर ह्या कढईमध्ये आता आपण पहिले जे ते शिल्लक तूप राहिलेलं होतं त्यामध्ये आणखी सगळं राहिलेलं तूप घालायचं आणि छान असं गरम होऊन द्यायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला आपण गूळ घालायचा आणि फक्त गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. तर इथं आपला गूळ वितळला गेलेला आहे.
तर आता हे आपण आहे ना वितळलेला गूळ आणि तूप हे आपल्या मिश्रणावर घालून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच आपल्याला सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला गरम असतानाच हलवायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी गुठळ्या राहणार नाहीत. सुरुवातीला तर चमच्याच्या मदतीने ना आपण सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग हाताने व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ना गुळाचे प्रमाण, ड्रायफ्रूटचे प्रमाण कमी जास्त करू शकता, सगळं तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. तर पहा इथे आपलं ना छान असं मिश्रण लाडूसाठी लागणारं तयार झालेलं आहे. ह्या स्टेजवर जर तुम्हाला असं वाटलं ना की लाडू बांधला जात नाहीये, मिश्रण आपलं असं सरबरीत आहे, तर इथं तुम्ही ना तूप गरम करून घालू शकता. तर इथे आपला लाडू छान असा बांधला जात आहे. मध्यम आकाराचे छान असे आपले लाडू बांधून घ्यायचे आहे, जेणेकरून एका वेळेस तो संपू शकतो. तर पहा इथे आपला लाडू तयार झालेला आहे. सेम पद्धतीने आपल्याला सर्व लाडू बांधून घ्यायचे आहे. जसं जसं मिश्रण थंड होईल ना तसं तसं लाडू बांधण्यासाठी थोडेसे जड जातात. मग काय करायचं की पुन्हा हे मिश्रण आहे ना थोडंसं कढईमध्ये ना हलकंसं गरम करून घ्यायचं, त्यामुळे लाडू बांधायला सोपे जातात. तर इथं माझे सगळे लाडू बांधून तयार झालेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.